माझ्या धर्मात घे, भीम कार्यात घे, होते ठार गौतमा, तार गौतमा किंवा मार गौतमा, कंटाळलो जीवनात फार गौतमा. असा कोणता मी केला अपराध, म्हणून करतोस मला बरबाद. असे विघ्न माझ्यावरती, अरे असे विघ्न माझ्यावरती येती तार गौतमा, मार गौतमा, कंटाळलो जीवनात फार गौतमा. तिच्या कृपेने आहे ती क्रांती, जरी माझा अंत झाला शांत, तार गौतमा किंवा मार गौतमा, कंटाळलो जीवनात फार गौतमा. सांगून गेला हा वामन दादा, कटाळू नका रे तुम्ही जीवाला.
हो.
अरे, अशा आहे आपला दणका. संध्याकाळी जर बसलो तर दिवस 10 वाजता घोर नाही.
<laughs>
हा, लेकराची चोरी केली ती.
बापरे.
पुन्हा एक भजन असं आहे. गावात लोक मला मारायसाठी येऊ लागले.
कसं काय?
हे जुन्या बाया म्हणले, वामनदादा गीत म्हण, कधी जाईल तुझ्या डोक्यामध्ये जाते त्याचं कुळ. म्हणलं. म्हणलं की आजी पाटलाच्या घरी गेलो, दोन तीन कुतरडे गेले. म्हणले, त्याला मारू आपण, ते माहिती आपल्या मुसलमान पण केलं. आर म्हणे कुठला कार्यकर्ता आला असं. कुसुम चालली उद्या भजनाला नव्हती आली काय ना रस्त्यानं. आजी पाटील म्हणे, कुसुम इकडे इकडे. आधी कार्यकर्ता कोणता होता? म्हणजे जगत धाब्या. सहज मी गेलो होतो आपल्या घराकडे तिकडे कोठ्याकडे. इकडे ये रे म्हणे. गेलो. रात्री कार्यकर्ता कुठला होता? म्हणलं परभणी चालता साहेब. म्हणजे कुसुम तर म्हणे, म्हणलं कुसुम भजनाला नाही. मग त्याच्यामुळेच मी पोराला नाही येऊ दिलं. आरे देव देव करता असे किती मेले वारकरी, अन देव नाही रे भेटीला की त्यालाच पंढरपुरी.
हो.
बोला बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय. मायपात गावात झालं. आरे कधी जाईल तुझ्या डोक्यामधुनी जाती तिच कुळ, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळ, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळ. देव दगड तुझा चाले ना बोले ना, हा टाळ मुरदुंगा पुढं हाले न डोले न, तरी गजर करतय पंढरपूर गोकुळ, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळ. सांग अशी कशी ही जमली हिंद, सांग अशी कशी रे हिंदू धर्म नीती, तिच्या हाताला कशी झाली रक्तपिती. एक भारत असूनी कोटी कोटी कुळ, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं. सांग अशी कशी ही जमली साधुगिरी, हा साधुगिरीत धसली धसली भोंदूगिरी. गाव पडत पाया बाबा येता कुणी, बाबा घेऊन पळे एखादी देखणी. असं करता तुझ्या डोळ्यात काय रे फेकल्या जाती धुळ. कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं, कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं. देव आऊत हाणतोय साऱ्या शेतामधी, साधा निवद त्याला दाखवला का कधी? कसीर तुला पडल्या जाती दगडाची रे भुल. कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं. देव दडून आहे गरिबाच्या कष्टात, कारखान्यात आहे कसाबाच्या हातात, कारखान्यात आहे कसाबाच्या हातात. कसीर तुला पडल्या जाती दगडाची रे भुल. कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं. देव देवाचं देऊळ वामन मी सोडलं, माझ्या भीमाने मला नरकातून ओढलं, माझ्या बाबाने मला नरकातून ओढलं. अरे कधी जाईल तुझ्या डोक्यामधुनी जाती तीच कुळ. कीड लागली तुला चातुर्वर्णामुळं.
मस्त म्हणलं.